इथे मिरच्या होत आहेत आणि इकडे ये साईडला काय भजी ना, जे बघा आता आले इकडे बघा मिक्स भाजी करायला घेतले ना. आपला अजयदा हा ना सेम रुपाश पाटील सारखा दिसतो. आपले ताईसा आहेत ना, ताईसा वहिनीचं काम करतात. बावेशदा आपला 5 दिवस होता, ते काही पावते वगैरे फाडण्यासाठी ना खूप हेल्प केली बाबा.
भरपूर आम्हाला हेल्प केली आपण कोण आहोत? शेतकरी आहोत. आपल्याला अभिमान कशाचा पाहिजे? शेतीचा. जीवन हे आमचं या शेतीवर, काळ्या कसदार ह्या मातीवर, धंदा शेतीचा राबू आम्ही चिखलांत, ऊन पाऊस आणि अशा वादलांत, अरे गेलाय बाळा दादा नांगरावर, जीवन आहे आमचं या शेतीवर.
पूर्ण गाव एकत्र आला त्यामुळेच, आणि असाच गावकीची एकी झाली तर चांगलं होतं.
तर आता मंदिरात पोहोचलो, असं झालं भाजी कटिंग करायला. इकडे आपले काकाच आहेत ना, मिरच्या वगैरे करतायत देखील. भाजीसाठी का मिरच्या या? भजीसाठी म्हणजे भजी वगैरे आहेत देखील. सर्व काकासा सकाळी आले 7 वाजता सर्व. आणि इकडे आपले सर्व भाऊसा वगैरे विकेत वगैरे आहे देखील. इकडे बघा ते कांदा वगैरे कटिंग करतायत. आणि इकडे देखील जे बघा आता आले, एवढे लेट आलेत लेट. आम्ही सकाळी 7 वाजता आले, एवढे लेट तुम्ही आले, एवढी पाठी आणले तर दादा आपले. आता इथे मिरच्या करायला घेतल्यात आपले दादा वगैरे आहे. हा ब्लॉग टाकणार मी. इकडे बघा
या दादाला टेन्शन आले, सुट्टी झाली ना.
दादाला गाईस पब्लिक बघा आता आमची बघा
आहे ते टाइम
सर्व आलेत. हे काय डाळ बनते का काय? नाही नाही काय म्हणते भाजी का? मिक्स भाजी. ओके. काय बनते हो? डाळ ना, चना डाळ ना. ती साईडला जेवण आपल्याला करायला घेतले, म्हणजे जेवण थोड्याच वेळात शिजेल. आणि इकडे समोर ना कीर्तन सुरू आहे.
भगवान शिवाला प्राप्त केलं आणि एवढं कोणी भोळ असतं का हो?
तुला बघ मिक्स भाजी करायला घेतले ना. आपला अजयदा पार अजयदाचा घाम निघाला करता करता. <laughs> ही ग्रेव्ही आहे ना?
ग्रेव्ही आहे, ग्रेव्ही.
नक्कीच.
ग्रेव्ही आता रेडी होईल. आता मसाला टाकायचा, हळद टाकायचा, सगळं टाकायचं झालं.
मिक्स भाजी. इथे मिरच्या होत आहेत आणि इकडे ये साईडला काय भजे ना, भजे. इकडं भजी पाहिजेत.
होट बजले, होट
हा ना, ऑर्डर घेऊ शकता तुम्ही. दादा स्वतःचे चायनीज सेंटर आहे. भज्यांचा ऑर्डर घेतले जाईल. भज्या मिरच्या किती केल्या बघा, एकटे दादाने केल्या ते ना. भजे करायला घेतल्यात दादा सही. दादा खिचतो बटाटे भजी.
बटाटी भजी सगळ्यांनी जेवायला या.
नक्कीच. मिरचीचे भजी, मिरच्या झाल्या आहेत, आता बटाटे कटिंग करतात. कांदे पण आहेत का? हा बनवायचे आहेत बाकी, ते पण दाखवतो.
शेफ आम्ही बाहेरून आणलेला आहे, खास शेफ आहे आमचा.
हा
आता भाकरी वगैरे जमा होत आहेत आपल्या प्रत्येक महिला येत आहेत घेऊन.
हा, इथे साईडला नाना वगैरे आहेत. मार्केट दादा काढतो. दादा एकटाच आहे इथं, तीन माणसं चेंज झाली नाही का? हा दादा होता पहिला करायला. टेस्ट दादा त्याला एक नंबर आहे. त्या दादाने स्वतः कालवलं सर्व. टेस्ट टेस्ट
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
केस आहेत.
काय
सोमनाथ येते बघ.
सोमनाथ स्पेशल.
आता आपल्या मिरच्या झाल्या ना, आता भजे करायला घेतो दादा साई. दादा आता मिरची, आता भजे ना. हा या सर्वांनी या. हे बघा, आणि आजचा आपला मास्टर शेफ आहे दीपक दादा. इकडे बघा सोमदाचा कालवान.
भाई भाई बघ किती फास्ट करतात, त्यांना सवय आहे ना. A1 जोडी, A1 जोडी.
बटाटे कापतायत देखील. आता बघू आवरे आहेत ना, सगळे गायब होतील.
हा, हे सगळे जेवढे आलेले आहेत ना, हे सगळे चाकाला आलेले आहेत. आता पाच सुरुवात करा.
हा, चाकाला आलं नाही का, थोडे वेळा ते सर्व गायब होतील आता. तर आता घरी गेलेलो, मस्त कपडे वगैरे चेंज करून आलोय. कारण की ना सकाळी गेलेलो ना रांधायला, तेव्हा ना ती डाल वगैरे काढी होतो ना, तेव्हा ती डाल ना पूर्ण माझ्या अंगावर सांडली, म्हणून आता कपडे वगैरे चेंज केले. तर आता चला जातोय, जेवायला स्टार्ट केले, तुम्हाला दाखवतो. नानी जिलेबी वाढते. अरे नानी पण आहे.
बघलेत ना आपल्याला राजे. जेवला मी आता जेवण करून घेते, कारण की सर्व आपली पब्लिकचं जेवण वगैरे करून झाला देखील. आता आम्ही पण जेवायला बसलो. इकडे आपले दादा वगैरे आहेत देखील आणि आपला भानुदास ब्लॉगर, तुम्ही याच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब नक्कीच करा. देवेश पाटील ब्लॉग्स 9136 चॅनल आहे भावाचा आपल्या, सबस्क्राईब करा. आता दादांचं जेवण वगैरे झालं देखील, एक नंबर उत्तम झाला. आपण उमेदवारी थोडंसं बोलूया.
म्हणजे सप्ताह होते तर चांगलंच झाले, पूर्ण गाव एकत्र आला त्यामुळेच. आणि असाच गावकीची एकी झाली तर चांगलं होतं. कोणताही कार्यक्रम असो गावात, जर गावकीची सगळी म्हणजे जे लोक असतात ती एक जवळ आली का चांगलं होतात. आणि तुमच्यासारखे जर ब्लॉगर असले तर आणखी चांगलं होणार.
नक्कीच.
ही आपली मोहीम आहे ना, ती संकल्पना ही मोहीमची काही कोणती असो ती सगळं म्हणजे जगात प्रसरणार.
संकल्पना आपली चालूच राहिली पाहिजे.
आपली वाकळण गावाचं नाव पूर्ण जगामध्ये जाणार. आणि आमचा जो आकाश गायकर आहे, जो काय बोलतो ब्लॉग का Akash Gaikar vlog चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण बघा हा का, स्किप नका करू व्हिडिओ, पूर्ण बघा.
ब्लॉग, आकाश एक ब्लॉग, नक्कीच. हां, thank you. ते आपले दादा सुद्धा जेवले का तुम्ही? एक नंबर उत्तम होता. सुबोधाचा काल डान्स तुम्ही बघितला असेल ब्लॉगमध्ये.
डान्स वगैरे आपल्याला करता येत नाही, बघतो, बघायचं काम करतो.
हा बघायचं का मग. गावातील वरिष्ठ आपले काकासा जेवायला बसले आता. इकडे बघा भटजे वगैरे आहेत देखील. आणि उत्तम जेवण झाले ना, एक नंबर उत्तम, एक नंबर. 5 दिवस हप्ता एक नंबर झाला देखील, एक नंबर झाला. कीर्तन पण एक नंबर झाला ना. ठीक आहे. इकडे देखील आपले काकास आहेत, जेवणाचा आस्वाद घेतात. ठीक आहे, ठीक आहे. उत्तम झालं ना जेवायला. सर्व आपले गावकरीच होते.
महाशिवरात्री होती आणि महाशिवरात्रीनिमित्त महाप्रसाद सुद्धा होता आणि त्यावेळी सर्व गावकरी त्याचा लाभ घेतला आहे. आणि ते सर्वप्रथम तर ते दानशूर व्यक्ती आहेत, ज्यावेळी त्यांच्यासाठी दान केलं आहे त्यांचा आम्ही आभार मानतो पूर्ण गावकऱ्यांच्या वतीने.
आपल्या ताईसा आहेत ना, ताईसा वहिनीचं काम करतात, कारण की कीर्तन झाला, जेवण पण झाला ना, आता भांडे घासायची टाईम आले. तर आपल्या वहिनीचा आता भांडे असेल कुठे, तल्यावर का? तर ना आता सर्वांचे जेवण वगैरे झालं देखील ना. आपल्या ताईसा वहिनीसा आहेत ना, नाणी वगैरे सर्व आता भांडे घासायला आले इथे. आणि आपल्या वाकलन गावात 5 दिवस एवढा मोठा कार्यक्रम होता ना, आणि सर्व समाप्त झालेला आहे ना. आता भांडे घासायची वारी आपल्या ताईंवर वहिनीवर आले, कारण की तुमचा मी आभार मानेन, कारण की एवढे भांडे तर तुम्हाला घासायला लागतील. पूर्ण महिला मंडळ आणि महिला मंडळाचा देखील खूप मोठा हात होता, हातभार होता, कारण की वारण्यापासून ते भाजी वगैरे कटिंग करण्यापासून ते पूर्ण भांडे वगैरे घासण्यापर्यंत. इकडे बघा, हा ना सेम रुपांश पाटील सारखा दिसतो ना, बोलतो मी लगेच ना ना बाईचे आयटम आहे बाईचे आयटम आहे.
कुछ भी कुछ भी।
घाई ग झाली बाई पांडवांची घाई, पळाल डोंगराचे ठाई ग, डोंगराचे ठाई.
तुला एक त्या दिवशी होतं, मी दोघं गाणी याला गाणी गाऊन दाखवलं कुठं माहिती का आपण शेतकऱ्याचा तो गाणी. आता कोळी लोकांची जीविका काय आहे? समुद्र. म्हणजे समुद्राचा मोठेपण करतात. आपण कोण आहोत? शेतकरी आहोत. आपल्याला अभिमान कशाला पाहिजे? शेतीचा. तेव्हा मी गाणी बनवला. अरे जीवन हे आमचं या शेतीवर, काळ्या कसदार ह्या मातीवर. जीवन हे आमचं या शेतीवर, काळ्या कसदार ह्या मातीवर. धंदा शेतीचा राबू आम्ही चिखलांत, ऊन पाऊस आणि अशा वादलांत. अरे गेलाय बाळा दादा नांगरावर, न जीवन हाय आमचं या शेतीवर. मेघराजा दयवत आमचा मान, पडला वेळेवर पीक आलाय आमदा छान. डुलतील कंसही पातीवर, न जीवन है आमचं या शेतीवर. जीवन हे आमचं या शेतीवर, काळ्या कसदार ह्या मातीवर. हात खर्चाला वांगी दुधियान भोपला, घेऊन मार्केटला जातो मी वांग्याचा टोपला. अरे घेतोय पैसे मी किलोवर, न जीवन आहे आमचं या शेतीवर. बरोबर
एक नंबर, एक नंबर.
राहण्याला सांग.
चांगला बोल, दुसरा आता पोरा जमणार सगळी.
आई माझी पालखीत बैसली रे, पालखीत बैसली, निघून गेली शिरी मलंग डोंगराला, निघून गेली शिरी मलंग डोंगराला. नाही तिथं देऊलाला जागा गो, देऊलाला जागा नाही तिथं देऊलाला जागा गो, देऊलाला जागा. आई माझी पालखीत बैसली ग, आई माझी तेथून निघाली, निघून गेली पारसिंगच्या डोंगराला गो, पारसिंगच्या डोंगराला निघून गेली पारसिंगच्या डोंगराला, पारसिंगच्या डोंगराला. आई माझी तेथून निघाली ग, आई माझी पालखीत बैसली, निघून गेली तुंगारे डोंगराला गो, तुंगारे डोंगराला.
यश बुवा यो आपला पप्प्या दा. हे बघा गाईज नारळ. पप्पानी कामाला 4 दिवस सुट्ट्या टाकलेला, कारण की आपले कार्यक्रम होता, सप्ताह होते. एक नंबर, एक नंबर झाला ना आपला सर्व कार्यक्रम. 5 दिवस भारी गेले, एक नंबर. तेव्हा आपला नवा तासा पोऱ्या जेवला का तू? काय घाला? भाजी, भाजी डाळ घाली तुम्ही, मस्त आहे ना?
केल्याबद्दल
दा बावेशदा आपला 5 दिवस होता, ते काही पावते वगैरे फाडण्यासाठी ना खूप हेल्प केली भावेशदानी.
आणि भरपूर आम्हाला हेल्प केली भावेश दादाने आणि भरपूर भरपूर सहकार्य केलं
आज भावेशदा आपला
आणि लवकरात लवकर उपस्थित दाखवली आम्हाला भावेश दादाने, खूप छान काम केलं.
हा 5 दिवस होता भावेशदा, 5 दिवस समस्या म्हणजे निवार होता सर्व ते.
समाजसेवा.
हार घाल, हार घाल. 5 दिवसाची सप्ताह होती, एक नंबर सर्व कार्यक्रम झाला देखील. बघा आपलं सगळे नवनंदाची पोरा इकडे बघा दोघं आहेत. जेवले का तुम्ही? जेवली? अरे जेवला तू? तुझं नाव काय? नाव काय तुझा? सार्थक. तुझा? मनाली. आणि ना तुम्ही यांना बघितलं असेल, 5 दिवस हे उपस्थित दाखवलं होतं. बाय लास्ट ते लास्ट तर ठीक आहे. सर्व जेवली ना दोघं? जेवली ना? लाईक करो और कमेंट करो. धीरज पण आहे. आणि एक नंबर आपली सप्ताह झाली, 5 दिवस सप्ताह होते आणि आज भंडारा देखील होता. एक नंबर उत्तम झाला देखील ना, एक नंबर झाला देखील.
मस्त. आपला मित्र आहे आकाश गायकर, याच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
नक्कीच, thank you. तर चला आता आपले 5 दिवस सप्ताह होते, एक नंबर सर्व कार्यक्रम झाला देखील. आणि आज ना कीर्तन होता आणि भंडारा पण होता. तुम्ही सर्व ते ब्लॉगमध्ये बघितलं असेल देखील. आणि एक नंबर सर्व मजा आली. सर्व आपली वाकळण गावात सर्व मंडळी होते ना, जेवण वगैरे सर्वांचं झालं. आणि बाहेर गावातून सुद्धा म्हणजे आपले पाहुणे वगैरे आहेत ना ते देखील आले. सर्वांचे जेवण उत्तम झालं देखील, एक नंबर झाला. आणि 5 दिवस आपले कसे गेले ना समजलं पण नाही, एकदम भारी गेले. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.